नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी या चॅनलवरती डेली व्लॉगचे आणि स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ शेअर करत असते, तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, माझं सगळं काम आवरलेलं आहे, घरातलं सगळं काम झालेलं आहे. तर आता मी स्टिचिंगचं काम चालू केलेलं आहे. तुम्हाला इथं दिसतच असेल, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा, हा जो ब्लाऊज आहे तो रात्री थोडा शिवून झालेला, म्हणजे फ्रंट पार्ट बॅक पार्ट मी शिवलेला आहे. तुम्हाला बॅक पार्टसुद्धा हे बघा, इथं हा बॅक पार्ट मी शिवलेला होता, तर फ्रंट पार्ट पण निम्मा शिवून झालेला आहे. तर हा सिम्पल डेली यूजसाठीचा ब्लाऊज आहे. याच्या म्हणजे बाहीसुद्धा मी दोन्हीही बाही शिवून तयार केल्या आहेत. तर बाहीला जे आहे ना खालच्या साईडला इथं मी बघा असं डबल फोल्ड करून टिप मारलेली आहे. तर याला हातशिलाई वगैरे मी काही करणार नाही. तर हा ब्लाऊज इथं मी आता शिवून घेणार आहे. आणखी एक याच मापाचा याच कस्टमरचा मी आणखी एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा बघा, तर आमच्या इकडे पाऊस यायला लागलेला आहे, त्याच्यामुळं थोडा आवाज येतोय बघा पावसाचा. तर हा त्याच कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि हे दोन्ही ब्लाऊज कटोरी आहेत. असे या पद्धतीने मी असं बाहीला केलेलं आहे. तुम्हाला पाऊससुद्धा दाखवते बघा. हा बघा, असा पाऊस चालू झाला आहे. वातावरण तर एकदम शांत आणि खूप छान झालं आहे. थोडंसं वारं पण आहे. आणि बघा, आमच्या इथलं हे हे जे मोठं झाड दिसतंय ना मधलं, हे हे ते बेलाचं झाड आहे आणि हे जांभळीचं झाड आहे. इकडं हा लिंब आहे आणि हे दोन जे आहेत ना इथं हे दोन आंबे आहेत. हे आंबे खूप जवळजवळ झाले आहेत बघा. आणि हे बेलाचं झाड पण लावलेलंच होतं आम्ही. आणि हे जांभळीचं, ह्या जांभळीला आत्ता यावर्षी फुलं म्हणजे जांभळं लागलेली होती. जवळजवळ 7-8 वर्ष झालं हे झाड इथं आम्ही हे लावलेलं होतं. तर याला यावर्षी जांभळं लागलेली होती. तर हे बघा, आंबेसुद्धा लागलेले होते यावर्षी. जवळ 7-8 वर्ष आंबे 5 वर्षात लागले बघा. आणि जांभळ जे आहेत ना ते 7 ते 8 वर्ष लागली बघा जांभळं लागायला आणि एवढं झाड व्हायला. आणि इथं हे बेलाचं झाड आहे. तर या पद्धतीने असं छान थंडगार असं वातावरण झालेलं आहे सगळं. बघा एकदम असं. तर हे झाड आहे ना, या झाडाला म्हणजे तुमच्या तिकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे या झाडाला ना सुसूचं झाड असं म्हणतात. आणि ह्या झाडाचा एक छान असा उपयोग आहे. तर जे जे शेतकरी आहेत त्यांना हा उपयोग माहीत असेल. तर आहे रस्त्याच्या कडेला सुद्धा अशी झाडं खूप असतात बघा, पण आपल्याला काही असा उपयोग माहीत नसतात. तर शेतकरी वर्गाला याचा उपयोग नक्की माहीत असेल. तर बघा, सगळं जे वातावरण आहे ना ते सगळं असं पावसाचंच झालेलं आहे.
बघा रस्ता किती छान वातावरण झालंय बघा. आणि इकडं आमचं रान दिसतंय बघा, इकडं पलीकड. तर रानं आम्ही नीट करून ठेवलेली आहेत. नंतर पाऊस उघडला की पेरण्या चालू होतील. या पद्धतीनं असं छान असं वातावरण झालेलं आहे. मस्तच वातावरण झालं आहे. इतके दिवस गरमी गरमी होती. बघा इकडं असं. आणि इथं जे आहे ना, इथं बघा, इथं तीन झाडं आहेत बघा, दिसतील तुम्हाला. शेवगा, अलीकडे पेरूचं झाड आहे आणि तिथंच पपईसुद्धा आहे. या पद्धतीने असं इथं पण हा शेवगाच आहे, हा पण शेवगाच आहे. तर ही सगळी झाडं लावलेली आहेत बघा. आणि आमच्या इथं सीताफळाची पण झाडं भरपूर आहेत. तर कसा वाटला? तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.